मागासारखा परत.
चालू झाले, चालू झाले.
हॅलो, काय करताय तुम्ही?
गरे कापते.
कशासाठी?
तळायसाठी.
अच्छा, तुम्ही स्वतः खाताय की विकताय पण?
नाही, विकते पण, खायला पण, विकायला पण.
बघू हा तिकडे कॅमेरा बघा.
कशा किलो?
हा, 1000 रुपये किलो, 1000 रुपये किलो.
कॅमेरा
कुठे स्टॉल आहे तुमचा?
स्टॉल ना, असंच कुठला बिझनेस म्हणून करायचं जरासं आपला.
अच्छा, घरगुती.
घरगुती फणसाचे वेपर्स.
अच्छा, कसे हे असे फणस कापून हे करताय?
आधी काढायचे, मग असे बारीक चिरायचे, मग ते खोबरे तेलात तळायचे. त्या तळायला खूप वेळ लागतो.
हे पण चालू झालं.
हे गरे आहेत, हे कापलेली.
हां.
हे असे बारीक हे असे कापायचे.
बारीक चिरायचे. चिरायला पण वेळ जातो आणि कापायला पण, तळायला पण वेळ जातो.
ह्याच्यामध्ये काय काय टाकताय तुम्ही?
काय नाही, फक्त तळताना फक्त मीठ टाकायचं.
मीठ का मिठाचं पाणी?
हा, तेच मिठाचं पाणी.
पाणी टाकताय का मीठ लावताय?
नाही नाही, पाणी टाकायचा. एक चमचा पाणी टाका, अर्धा चमचा, एक चमचा, जसं खारट मीठ असं आपल्याला खारट पडत पाहिजे तसं.
हां. कुठल्या तेलात तळताय?
खोबरेल तेलात, आपल्या पॅराशूट तेल. तेल चांगला वापरते, सुट्टा तेल नाही, गोड तेल नाही.
असं.
हम्म.
पॅकेट बनवून विकताय?
हां, पाव पाव किलोचे पॅकेट बनवते.
हां. ठीक.
फॅमिली, तर सर्वांना पुन्हा एकदा स्वागत.
मी काही विकला जात नाही, ऑर्डर आली नाही.
आणि ही आहे माझी काकी आजी, आता फणसाचे गरे कापत आहे.
तुमची ऑर्डर येते
पाहतच आहात तुम्ही.
घरगुती जे कोण मागेल त्यांना देताय बनवून.
तुम्हालाही हवे असतील, यावर्षी काय माहिती नाही, पण पुढच्या वर्षी हवे असतील तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा की तुम्हाला गरे किती आणि कसे हवे आहेत.
ठीक आहे. मग आपण नंतर पुन्हा येऊ तळते वेळी. ते ज्यावेळेस तळाल ना त्यावेळेस पुन्हा दाखवू. आता इथेच थांबूया.
तुमच्या काकी आजीकडून तुम्हाला नक्कीच गरे मिळतील. तर आमच्याशी कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
चला, बाय.
अजून भरले नाहीत, पण आता होत आलेत ते.
ते
किती मिनिटं गेली का मोजलीस काय ग?
झाले, तेवढेच गेले असतील.
किती?
30 मिनटं तुम्ही बोललात तेवढेच एका ह्याच्यासाठी. हां.
मग एका एक तळायला अर्धा तास जातो, म्हणजे किती वेळ बसायला लागतो चुलीजवळ, है ना?
हां, जातो. हां.
एका ह्याला एक तळण्याला अर्धा तास जातो, म्हणजे किती वेळ झाला? दोन फणस तळायला किती वेळ? अजून चांगले चुरचुरीत व्हायला लागतात ना.
हां. दमट नको.
दमट राहिले तर मग ते नरम पडणार. मग त्याची
टेस्ट पण चेंज होते ना.
हम्म.
थोडं शेकायला लागेल. शेकले पाहिजेत ना सगळीकडनं. मध्ये मध्ये कुठं नरम जाता कामा नाही. एखादा नरम झाला तर सगळ्याची परत तो सगळ्याला नरम करणार. थोडा शेकाय पाहिजे. हे आधी टाकले, ते नंतर टाकले, ते पटकन झाले.
वैलाकडे विसतो जास्त जातो ह्याचा, है ना?
हा मी हो.
याला वैल बोलतात.
तर हा एक पक्का काढायला लागणार आहे त्या शूटिंगसाठी.
ताटात टाकल्याबरोबर वाजले पाहिजेत खणखणीत.
आणि सांगितलं नाही, जागरण कर आणि आजारी पड आणि मग आम्हाला सांग.
कोण?
मग तुला सांगतो बरोबर.
होय काय?
हम्म.
जागरण कशाला आणलं ते काही खराब होऊन दौडू काय का? आजारी पडण्याचं तर पडणारच, नाही केला तरी पडताच तू आजारी.
कसा आवाज आला तर समजायचं की हे झाले.
तयार झाले.
त्याच्या आवाजानेच माहिती पडतं कसं वाजतायत.
ते दाखव खाऊन.
तुम्हीच खा म्हणजे माहिती दिसेल. मी आता व्हिडिओ काढते.
हे.
असे पुढे बघ. हे आहेत तळलेले गरे. आता आपण बघूया खाऊन. आवाज यायला पाहिजे. ते आवाज मस्त. मीठ वगैरे सगळं व्यवस्थित पडले.
तर कशी वाटली तुम्हाला ही फणसाच्या गऱ्याची रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही आधी केली असेल तर आम्हाला नक्की कळवा.